बँकेच्या नियमाचे उल्लंघन केल्यास ठपका किंवा विविध अहवाल ठेवल्यानंतर रिझर्व्ह बँकेने पेटीएम पेमेंट बँकेला आज मोठा धक्का दिला. एकोणतीस फरवरीनंतर खात्यात पैसे भरण्यासह नवीन ग्राहकाची नोंदणी असेल, प्रीपेड सेवा असेल, वॅलेट किंवा फास्टॅग रिचार्ज आदी बँकिंग सेवा पेटीएम बँकेद्वारे करता येणार नाही. तथापि पेटीएम ग्राहकांना बँकेच्या ग्राहकांना सध्या त्यांच्या खात्यातील रक्कम काढू शकतात. रक्कम काढून घेण्यावर कोणतेही निर्बंध लादण्यात आलेले नाही. रिझर्व्ह बँकेने बुधवारी याबाबत आदेश जारी करताना पेटीएम बँकेने सातत्याने नियमाचे उल्लंघन आणि लेखापरीक्षणासंबंधी चिंता व्यक्त केली. ग्राहकांना काय करता येईल, काय नाही? पेटीएम बँकेच्या पेटीएम पेमेंट बँकेच्या ग्राहकांना एकोणतीस फरवरीनंतर बचत खात्यात पैसे भरणे, पेटीएम वॅलेट, फास्टॅग असेल, नॅशनल कॉमन मोबिलिटी असेल, कार्डमध्ये टॉप अप रिचार्ज करण्यावर निर्बंध येणार आहे. परंतु व्यवहारावर मिळणारे जर व्याज असेल, कॅशबॅक असेल वा रिफंड कधीही जमा करता येईल. सध्या खात्यात असलेली रक्कम पेटीएम वॅलेट, फास्टॅग तसेच नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डमधील रक्कम कोणत्याही निर्बंधाविना काढता येईल. ग्राहकांना एकोणतीस फरवरीनंतर मात्र पैसे हस्तांतरण I am P S करता येणार नाही. एकोणतीस फरवरीनंतर यापूर्वी केलेले मात्र पूर्ण न झालेले बँकिंग व्यवहार पंधरा मार्च पूर्वी पूर्ण करण्याचे आदेश दिलेले.